तुम नमक नहीं चंदन हो कवी, तुम तिलक हमारे भारत का, अशीच काहीशी भावना आणि दृश्य भारत पाकिस्तान आशिया कप दोन हजार पंचवीसच्या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख भारतीयांसाठी अभिमानाची आणि मान उंचावणारी ठरली, कारण भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यात भारतानं पाकिस्तानला चांगलाच इंगा दाखवला. शिवाय हा सामना काही साधासुधा सामना नव्हता, तर यामध्ये अनेक अशा गोष्टी घडल्या ज्या यातून पाकिस्तानला त्यांची जागा भारतीय संघानं दाखवून दिली आणि इतिहासात न घडलेल्या अनेक गोष्टी सुद्धा घडल्या. चला तर या रंजकदार सामन्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला भारत पाकिस्तानचा आशिया कप दोन हजार पंचवीसचा सामना अतिशय एंटरटेनिंग आणि गौरवाचा ठरलाय. अंतिम सामन्यात भारतानं तिलक वर्माच्या त्रेपन्न चेंडूतील नाबाद एकोणसत्तर धावांच्या खेळीच्या जोरावर पाकिस्तानचं फक्त एकशे सेहेचाळीस धावांचं लक्ष अगदी आरामात पार केलं. दुबईच्या इंटरनॅशनल स्टेडियममध्ये हा सामना खेळला गेला आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आशिया कपची सुरुवात झाली होती. मात्र आशिया कपच्या एक्केचाळीस वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी वेळ आली होती की भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही संघ अंतिम फेरीत एकमेकांसमोर आले होते. बरं, खेळात दोघेही एकमेकांवर भारी पडले, मात्र खरा राडा सुरू झाला तो सामना संपल्यानंतर. तर झालं असं की भारतानं सलग सहा सामने जिंकून अंतिम फेरीत प्रवेश केला होता. भारतानं पाकिस्तानला सहज हरवल्यानंतर भारतीय खेळाडूंनी पाकिस्तान संघासोबत हस्तांदोलन केलं नाही, म्हणजेच सामना संपल्यावर हँडशेक करतात ते केलं नाही. आणि या स्पर्धेतील आधीच्या झालेल्या मॅचमध्ये सुद्धा भारतानं पाकिस्तान टीमसोबत हात मिळवण्याचं टाळलं होतं. मात्र आपण नेहमीच पाहिलंय की पाकिस्तानचा संघ अंतिम सामन्यात भारताला नेहमीच चांगली टक्कर देतो आणि यावेळीही तसंच झालं. पाकिस्तानने भारताला जिंकण्यासाठी एकशे सेहेचाळीस धावांचं लक्ष्य दिलं होतं. भारताच्या दमदार टीमसाठी हे लक्ष्य काही अवघड नव्हतं, पण पाकिस्तानच्या गोलंदाजांनी सुरुवातीला भारताचे महत्त्वाचे विकेट घेतले. मात्र मैदानात तिलक वर्मा हा खेळत होता, त्याला आधी संजू सॅमसन आणि नंतर शिवम दुबेंची साथ मिळाली आणि या दोघांसोबत मिळून तिलकनं भारताला विजयाच्या जवळ नेलं. शेवटी शेवटच्या चेंडूवर रिंकू सिंगने चौकार मारत भारताला रोमांचक विजय मिळवून दिला. अंतिम सामन्यात भारतानं पाकिस्तानला पाच गडी आणि दोन चेंडू राखून पराभूत केलं. शिवाय या विजयात तिलक वर्मानं खेळलेली अर्धशतकी खेळी ही खऱ्या अर्थानं महत्त्वाची ठरली, कारण त्यामुळे आपण आशिया कप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद पटकावलं. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं जबरदस्त खेळ करून सर्वांना थक्क करून टाकलं, तर पाकिस्तानकडून सलमान अली कॅप्टन होते. आता खरा राडा सुरू झाला सामना संपल्यानंतर, ज्याची सध्या चर्चा सगळीकडे सुरू आहे. तर झालं असं की रिंकू सिंगनं विजयी धाव घेताच भारतीय खेळाडूंनी जल्लोष केला. त्यानंतर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे प्रमुख आणि आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांनी भारतीय संघाला ट्रॉफी देण्यास नकार दिला आणि ट्रॉफी घेऊन जाण्याचे आदेश दिले.
इतकंच नाही तर पाकिस्तानच्या टीमचा निर्लज्जपणाचा कळस म्हणजे दुसऱ्या बाजूला पाकिस्तानची टीम कॅप्टन सलमान अली आगाच्या ऑर्डरनंतर ड्रेसिंग रूममध्ये गेली आणि जवळपास तासभर उलटून गेला तरी सुद्धा दरवाजा लावून बसली होती. कदाचित रडत असेल, असो, पण त्यांच्यामुळे भारत विजयी झाला असूनही पुरस्कार वितरण समारंभाला सुरुवात झालीच नाही. त्यानंतर भारतीय संघानं आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे चेअरमॅन मोहसिन नक्वी यांच्या हस्ते ट्रॉफी स्वीकारायला सुद्धा नकार दिला. भारतानं एमिरेट्स बोर्डाचे उपाध्यक्ष खालिद अल जरुनी यांच्या हस्ते ट्रॉफी द्यावी अशी विनंती केली, पण एसीसीनं ती मागणी नाकारली. भारताची भूमिका कळताच नक्वी यांनी एसीसी अधिकाऱ्यांशी चर्चा करून पदके तरी द्यावीत असा आग्रह धरला आणि शेवटी आशिया चषकाची ट्रॉफी घेऊन जाण्याचे आदेश दिले. भारतानं याआधी सुद्धा पाकिस्तानशी हस्तांदोलन किंवा प्री टॉस फोटोशूट न करण्याची भूमिका घेतली होती. तर मोहसिन नक्वी व्यासपीठाजवळ येताच स्टेडियममध्ये उपस्थित भारतीय समर्थकांनी त्यांच्यावर हुटिंग केली आणि भारत माता की जय या घोषणा सुद्धा दिल्या. हे सगळं इतक्यावर संपलं नव्हतं. पुरस्कार वितरणात सायमन डुल यांनी उपविजेता पाकिस्तान संघाला नक्वी यांच्या हस्ते पदके मिळतील असं जाहीर केलं, पण नक्वी यांनी पदके देण्यासही नकार दिला. अखेरीस बांगलादेश क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष अमिनुल इस्लाम यांनी ती पदके दिली. नक्वी यांनी पाकिस्तानचा कर्णधार सलमान अली आगाला उपविजेतापदाचा धनादेश दिला, पण त्याने तोही अक्षरशः फेकून दिला होता. या गोंधळानंतर न्यूझीलंडचे माजी अष्टपैलू खेळाडू सायमन डुल यांनी जाहीर केलं की एसीसी कडून मला कळवण्यात आलंय की भारतीय संघ पुरस्कार वितरण समारंभात सामील होणार नाहीये, शिवाय कोणतेही पुरस्कार ट्रॉफी स्वीकारणार नाहीये, त्यामुळे पुरस्कार वितरण सोहळा संपला आहे. त्यानंतर मोहसिन नक्वी आणि सर्व एसीसी अधिकारी स्टेडियममधून बाहेर पडले. नंतर भारतीय क्रिकेट बोर्डाचे सचिव देवजीत सेकिया यांनी सांगितलं की आम्ही पाकिस्तानच्या अध्यक्षांकडून ट्रॉफी स्वीकारणार नाही, ही भूमिका आधीच स्पष्ट केली होती, पण त्याचा अर्थ असा नाही की त्यांना ट्रॉफी आणि पदके घेऊन जाण्याचा अधिकार आहे. ट्रॉफी आणि पदके तात्काळ भारताला परत करावीत. नंतर एसीसी आणि स्टेडियम व्यवस्थापन हे ठरवण्याचा प्रयत्न करत होते की विजेत्या संघाला ट्रॉफी कोणाच्या हस्ते द्यायची, पण अचानक हा समारंभ थांबला आणि आयोजक ट्रॉफी ड्रेसिंग रूममध्ये घेऊन गेले. त्यानंतर एका अर्थी भारतीय टीमचा इतका अपमान झाल्यानंतरही टीम इंडियाने आपण काय चीज आहोत हे दाखवून दिलं होतं आणि त्यानंतर ट्रॉफीशिवाय भारतीय संघानं विजयाचा जल्लोष साजरा केला. इतकंच काय तर फोटो सेशनही केलं आणि भारतीय संघानं कोणताही पुरस्कार न घेताच स्टेडियम सोडलं. यानंतर सूर्यकुमार यादव म्हणाला की विजेत्या संघाला ट्रॉफी देण्यात आली नाही असं यापूर्वी कधीच पाहिलं नाही, तीही अशी ट्रॉफी जी मेहनतीनं जिंकण्यात आली आहे. मला वाटतं की आम्ही त्याला पात्र आहोत. तर आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही संघ तीन वेळा समोरासमोर आले आणि सुरुवातीच्या सामन्यापासूनच भारतीय संघानं पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन करण्यास नकार दिला होता. त्या विजयानंतर कर्णधार सूर्यकुमार यादव असंही म्हणाला होता की हा विजय त्यांनी पहलगाम हल्ल्यात मारले गेलेल्या लोकांच्या कुटुंबियांना समर्पित केलेला आहे.
भारतानं आशिया कप जिंकल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवर भारतीय संघाचं अभिनंदन केलं. शिवाय आपल्या पोस्टमध्ये त्यांनी ऑपरेशन सिंदूर याचा सुद्धा उल्लेख केला होता. खेळाच्या मैदानावर ऑपरेशन सिंदूर निकाल तोच, भारत जिंकला आहे, आमच्या क्रिकेटपटूंना मनपूर्वक शुभेच्छा असं पंतप्रधानांनी म्हटलं. तर मोदींच्या या पोस्टवर एसीसीचे अध्यक्ष आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे प्रमुख मोहसिन नक्वी यांनी प्रतिक्रिया दिली. जर युद्धच तुमच्या अभिमानाचं मोजमाप असेल तर पाकिस्ताननं भारतावर केलेले विजय आधीच इतिहासात नोंदले गेले आहेत. कोणताही क्रिकेट सामना ही वस्तुस्थिती बदलू शकत नाही. खेळात युद्ध ओढून आणणं ही निराशाजनक गोष्ट आहे आणि त्याने खेळातील खरी खेळाडू वृत्तीचा अपमान होतो असंही ते म्हणाले. याशिवाय पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये सव्वीस निरपराधांचा बळी घेतल्यानंतर पाकिस्तानसोबत सामना खेळणे किंवा तो दाखवणे हा देशद्रोह असल्याची भूमिका शिवसेना ठाकरे गटानं घेतली होती. खासदार संजय राऊत यांनी पीव्हीआरवर निशाणा साधत भारत पाक सामना खेळणं, दाखवणं किंवा पाहणं हा पहलगाममधील विधवांचा अपमान आहे, देशद्रोह आहे असं म्हटलं होतं. मात्र आता भारतानं पाकिस्तानला हरवल्यानंतर या विजयाचा गौरव करावा की टीका सुरू ठेवावी अशी अडचण ठाकरे गटासमोर उभी राहिली आहे. मात्र हा सामना कायमच क्रिकेट प्रेमींसह सगळ्या भारतीयांसाठी लक्षात राहण्यासारखा आहे. भारताशी पंगा घेतल्यानंतर काय होतं हे पुन्हा एकदा भारतीय क्रिकेट संघानं दाखवून दिलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.